अमेरिकेतील मेरीलँडमध्ये एक मोठी दुर्घटना घडली आहे. महत्त्वाच्या बाल्टिमोर ब्रिजला मोठ्या जहाजाची धडक बसल्याने ते कोसळले आहे. या घटनेवेळी पुलावर वीस कामगार काम करत असल्याचे सांगितले जात आहे. या दुर्घटनेत अनेक जण बुडाल्याचे सांगितले जात आहे. स्थानिक वेळेनुसार मंगळवारी पहाटे दीड वाजता हा अपघात घडला. या अपघाताचे व्हिडिओ समोर आले आहेत. पाटाप्स्को नदीवरील ही घटना आहे. या नदीवर दोन बाजूंना जोडणारा स्टीलचा ब्रिज बांधलेला होता. या खालून जहाजांची ये जा होत होती, परंतु आज एक जहाज पुलाच्या खांबावरच जाऊन धडकले. या पुलावर कामगारांसोबतच वाहनांची ये जा देखील सुरू होती. त्यामुळे किती वाहने पाण्यात कोसळली आहेत याचा आकडा अद्याप समोर आलेला नाही. कमीत कमी सात लोक पाण्यात फेकले गेल्याची माहिती शहराच्या अग्निशमन विभागाने दिली आहे. हा आकडा वाढण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.